स्वर्गीय माधवराव आप्पा यांनी कोपरगाव शहर विकासात मोठे योगदान दिले असून नगरपालिकेतील राज्यकर्त्यांना त्यांचा पुतळा उभारावा असं सुचलं नाही, अशा शब्दात जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी खंत व्यक्त केली आहे. नगर परिषदेच्या नूतन इमारती शेजारी माधव उद्यान येथे स्वर्गीय माधवराव कचेश्वर आढाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन तसेच लक्ष्मीनगर कमानीचे उद्घाटन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते शनिवारी संध्याकाळी संपन्न झाले. त्यानंतर कृष्णाई हॉल येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के होते. यावेळी व्यासपीठावर वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार अशोकराव काळे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, सुशीलाताई म्हस्के, माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे, राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाचे संचालक राजेश परजणे, उद्योजक कैलास ठोळे, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, महानंदाचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय आप्पा व त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. प्रास्ताविक विजयराव आढाव यांनी केले. यानंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील, अण्णासाहेब म्हस्के, आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार अशोकराव काळे, बिपिनदादा कोल्हे व काकासाहेब कोयटे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमास व्यापारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, आजी माजी नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी, समाजसेवक व स्वर्गीय अप्पांच्या सहकार्याने कार्य करणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र कोयटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रसाद बाळासाहेब आढाव यांनी मांडले.
या कोपरगाव नगरीचे शिल्पकार आप्पा होते. स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी फार मोठी कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे. 1942 सालच्या स्वातंत्र्य लढ्यात ते जेलमध्ये होते आणि त्यानंतर कोपरगाव नगरीचे 15 वर्ष ते नगराध्यक्ष होते. 44 वर्ष ते त्या ठिकाणी नगरसेवक होते आणि त्यांच्या कार्यकाळात कामं या कोपरगाव शहरात झाली. आताही ते त्याची साक्ष आपण सर्वांना आहे. कोपरगाव सहकारी साखर कारखाना असो, संजीवनी सहकारी साखर कारखाना असो, तालुका विकास मंडळ असो, कोपरगाव विविध कार्यकर्ते म्हणजे MP society असो, मराठा पंच मंडळ असो, तालुका विकास मंडळ असो, अशा विविध कोपरगाव तालुका जिनिंग प्रेसिंग असो, अशा अनेक संस्थांवर, कोपरगाव पीपल्स बँक असो, अनेक संस्थांवर आपण एक संस्थापक म्हणून त्या ठिकाणी कार्य केलं आणि रस्त्यावर चालणारं चालतं बोलतं एक ऑफिस हे आप्पा होते.
पिशवी हातात असायची, कुणी कुठेही शिक्का मागितला तो शिक्का द्यायचा. kopargaon शहरामध्ये जेवढ्या काही आज आपण पाहतो, गांधीनगर असेल, टिळकनगर असेल, सुभाषनगर असेल, लक्ष्मीनगर असेल, सर्वे नंबर 105 इंदिरानगर असेल, या ज्या सगळ्या वसाहती झाल्या त्या आप्पांच्याच कार्यकाळात झालेल्या आहेत. आजही त्या ठिकाणी जे जे पुतळे बसवले गेले आपल्या चौकामध्ये, गांधी चौकात महात्मा गांधी यांचा पुतळा असेल, सुभाषनगरमध्ये सुभाषचंद्रजी बोस यांचा पुतळा असेल, टिळकनगरमधील लोकमान्य टिळकांचा पुतळा असेल, जिजाऊ मातेचा पुतळा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, हे सर्व गोष्टी आप्पांच्या कार्यकाळात त्या काळात झाल्या. प्रामुख्याने मला या ठिकाणी उल्लेख करूशी वाटतो, 1964 साली जेव्हा प्रथम आप्पा नगराध्यक्ष झाले त्यावेळेस स्वातंत्र्य लढ्यानंतर नुकतीच आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं. त्या काळामध्ये दूरदृष्टी ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे सुद्धा आप्पांच्या कार्यकाळात आलेलं आहे. आजही तिथे तो पुतळा, अर्ध पुतळा त्या ठिकाणी उभा आहे, त्या ठिकाणी कोनशीला आहे. असं एवढं मोठं थोर व्यक्तिमत्व आणि त्यांचा पुतळा या kopargaon शहरात व्हावा अशी आमची समाजाची आणि सर्वच लोकांची इच्छा होती. खूप प्रयत्न साहेब झाला, आपण खूप मोठी साथ या ठिकाणी आम्हाला दिली, त्याबद्दल मी आपला खूप खूप ऋणी आहे. आदरणीय साहेबांना विनंती करतो की आपल्या हातून हा पुतळा परत एकदा आम्ही या ठिकाणी याच्यापेक्षाही मोठा कार्यक्रम तहसील मैदानावर कार्यक्रम तो आपल्या हातून या पुतळ्याचं अनावरण आम्ही या ठिकाणी करू आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
अनेक वर्षापासूनचे विजयराव गोरक्षनाथ पाटील आढाव यांचे स्वप्न होतं की आप्पांचा पुतळा या ठिकाणी झाला पाहिजे आणि अनेक अडचणींना अनेक वर्षापासून अनेक अडचणींवरती मात करत करत तर त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आले की किती अडचणी त्याला त्या ठिकाणी येतात ते अनुभवले त्यांनी आणि आज त्याचं प्रत्यक्षात भूमिपूजन त्या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आप्पा एक मितभाषी, म्हणजे कधीच त्यांचं बोलणं जे होतं एकदम हळूवार आणि कधीच कोणावरती चिडलेले आपल्याला पाहायला मिळत. की आप्पांनी जे स्वप्न पाहिलं की लक्ष्मीनगर कसं वसाहत वसवली, कोपरगावला एक अनेक वेगवेगळ्या वसाहती त्या ठिकाणी आप्पांनी त्या ठिकाणी केल्या आणि ते करत असताना आप्पाचा एक निस्वार्थीपणाने की आपल्या कोपरगावचा विकास झाला पाहिजे. मला वाटत नाही कोणत्याच नगर अशा इतक्या वर्ष 44 वर्ष नगरसेवक आणि इतके वर्ष नगराध्यक्ष राहिलेल्या माणसांना आज आपण जर तिथे नातवांना पाहिलं त्यांना दुकान पुढे टाकायला जागा नाही आणि इतक्या वर्ष पुतळ्याच्यासाठी त्यांना जे भांडण करावं लागलं त्यांचा प्रामाणिकपणा त्याच्यातून दिसून येतो. हा जो पुतळ्याला इतके वर्ष लागले आणि ती जागा मिळायला सुद्धा इतक्या अडचणी निर्माण झाल्या, पण मला वाटतं की दोघंही अध्यक्ष आणि आजचे उद्घाटक हे संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावरती मी टाकतो की त्यांनी या पुतळ्याची पूर्तता संपूर्ण करणे गरजेचं त्या ठिकाणी.
समाजात काही व्यक्ती अशा असतात की त्यांचे नाव घेत्या डोळ्यापुढं त्यांचं कर्तृत्व उभं राहत आणि मन आपापच त्यांच्या कर्तृत्वापुढे नतमस्तक होतं. स्वर्गीय माधवराव आप्पा हे असंच एक तेजस्वी व्यक्तिमत्व होतं. त्यामुळे आजचा हा दिवस केवळ त्यांच्या पुतळ्याचा भूमिपूजनाचा नाही, तर एका अखंड सेवाभावे आयुष्य जगलेल्या थोर व्यक्तीच्या कार्याचा आणि त्यांच्या पश्चात सन्मान करण्याचा दिवस आहे. आणि या कार्यक्रमाला मला उपस्थिती मिळाली याबद्दल मी आभारी आहे. आपल्या कुटुंबाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळून कोपरगावच्या प्रगतीचा एक अविभाज्य भाग असलेले स्वर्गीय आप्पा निष्ठेने, संयमाने आणि सातत्याने जनतेच्या सेवेसाठी करणारं नेतृत्व होतं. पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य आणि नागरी सुविधांमध्ये केलेलं भरीव काम आजही कोपरगाव शहराला विकासाची दिशा देत आहे.
आदरणीय कैलासवासी आप्पांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं आज त्यांच्या स्मारकाचं भूमिपूजन आणि कमानीचं, लक्ष्मीनगर कमानीचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रथमतः त्यांच्या दोघांच्याही पवित्र स्मृतीला मी प्रथमतः अभिवादन करतो. अनेक वर्षाची मागणी आढाव कुटुंबाची होती की आपण तर यथोचित स्मारक या ठिकाणी व्हावं. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्यांच्याबद्दल पुष्कळ त्यांच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. 44 वर्ष जे नगरसेवक राहिले, 14-15 वर्ष नगराध्यक्ष राहिले. स्वर्गीय आपणचं जीवन हे एक समर्पित होतं, तर त्यांनी आपला व्यक्तिगत स्वार्थ कधी ठेवला नाही. मी बरेच वेळा तुमचं आलो म्हणजे मी किसनरावांना भेटायला, तर माझा त्यांचा परिचय होता. सगळ्या आढाव कुटुंबियांची मला ज्यावेळी सगळी मंडळी भेटतात, विशेष करून मला विजूचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी या पुतळ्यासाठी फार मेहनत घेतली. मला याचं आश्चर्य वाटलं की आपण एवढं योगदान आहे शहराकरता असताना इतक्या दिवसामध्ये हे स्मारक का उभं राहिलं नाही, उभं राहायला पाहिजे. मी मग उल्लेख केला की शहरामध्ये जे वास्तू उभे राहिलेलं आहे, शहरामध्ये जी विकासात्मक कामं त्या काळात उभे राहिली ती आजही ती विकासात्मक कामं आज स्वर्गीय आपणची ही स्मारकच आहे, निरंतर स्मृती आहे आपल्यासमोर. कोणते म्हटलं की त्यांची ते नेहमी पिशवी बरोबर असायची, मला आठवतं, आणि त्या पिशवीमध्ये ऑफिस असायचं. पण त्याला मान पान असा कधी काही भावला नाही की मी आता नगराध्यक्ष 14 वर्ष होतो, मी 44 वर्ष नगरसेवक राहिलो आहे. कारण त्यांनी या संपूर्ण विकास प्रक्रियेमध्ये या शहरातल्या नागरिकांना आपलं स्वतःच करून घेतलं. आमच्या काही तांत्रिक बाबीमुळे या स्मारक पुतळा होणार आहे की नाही होणार आहे, मी आता सांगितलं आमच्या अधिकाऱ्यांना काय सांगायचं ते, आणि त्यामुळे पुढच्या 3-4 महिन्यामध्ये हा 100% पुतळा उभा राहील याची खात्री तुम्हाला करतो.
इतके अर्थ झाले, मला आश्चर्य वाटतं की तो विजू माझ्या लिहायचा, इतकं भावनिक व्हायचा, म्हणजे इतक्या माणसाने आयुष्य आपलं घातलं त्या शहराकरता, त्यासाठी एवढं संघर्ष त्याला करावा लागतो. कारण नगरपालिकेच्या लोकांना सुचायला पाहिजे त्यापूर्वी की आपण आपण स्मारक उभं करू. जे राज्य करत त्या नगरपालिका त्यांचं कामच होतं ते. बरं, आपण काही स्वतः आपलं स्मारक उभं राहावं म्हणून काही काम केलेलं नाही. उद्या लोक माझा पुतळा उभा करतील मग आता मी काम करू असं झालेलं आहे. नाही, मी आल्यानंतर मला सांगितलं की नगरपालिकेचे काहीतरी प्रश्न आहे, त्याचा सांगितलं मुख्याधिकाऱ्यांना, तर फार प्रश्न निर्माण करू नका, तर पुतळा झाला पाहिजे आणि तो कोपरगाव नगरपालिकेने उभा केला पाहिजे असं त्यांना सांगितलेलं आहे. तेव्हा कोपरगाव नगरपालिकेला आपण अवलंबून नाही आहे. म्हणजे कोपरगाव नगरपालिकेने नाही केलं तर काही तो पुतळा होईल असं नाही. आपण त्याकरता आमची काही करण्याची तयारी आहे, आम्ही स्वतः त्यासाठी काम करू, तर काही त्या पुतळा नाही, पण त्या कोपरगाव नगरपालिकेचे दायित्व आहे तो पुतळा उभा करण्याचं. मी आता सीओला सांगितलेलं आहे, ते काम तुम्ही करा. आणि या संदर्भात कुठली आता अडचण राहणार नाही. मी स्वतः प्रांताधिकाऱ्यांना बोलून सूचना दिल्या आहेत, मग जिल्हाधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहे काय ते कारवाई करायची, कुठे कुठं अडथळे कोणी कोणाच्या अडथळे येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि त्यामुळे मला वाटतं नजीक काळामध्ये पुन्हा एकदा मला या आढव कुटुंबियांना खरंच मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. सगळ्या त्यांच्या बंधूंचं सगळ्यांचं मनापासून मला कौतुक आहे. एखादी गोष्ट ठीक आहे कुटुंबासाठी कोणी करतं, पण त्यांनी स्वर्गीय आपण करता एक चांगलं चिरण असं एक स्मारक उभं राहावं म्हणून धडपड केलेली आहे, ती कौतुकास्पद आहे.